नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मोल concept म्हणजेच मोल संकल्पना, या संकल्पनेचा उदय, त्याचा उपयोग आणि त्यावरील काही उदाहरणे. विद्यार्थी मित्रांनो, जसे आपण वस्तू मोजण्यासाठी एक, दोन, तीन किंवा चार असे नैसर्गिक संख्या वापरतो, तसेच मोल ही संकल्पना अणु किंवा रेणू यांची संख्या मोजण्यासाठी वापरतात. जेव्हा आपण रासायनिक अभिक्रिया करतो तेव्हा त्या अभिक्रियेमध्ये भाग घेणारे जे अभिकारक असतात किंवा रिएक्टंट असतात त्यांची निश्चित संख्या आपल्याला माहिती पाहिजे. तर मोल म्हणजे किती? तर एक मोल म्हणजे six point zero two three into ten to the power twenty three म्हणजे सहा दशांश झिरो तेवीस गुणिले दहाचा घातांक तेवीस इतके रेणू म्हणजे एक मोल होय. जसे डझन म्हणजे बारा वस्तू, एक डझन पेन म्हणजे बारा पेन, एक डझन केळी म्हणजे बारा केळी, तसं एक मोल एक मोल म्हणजे सहा दशांश झिरो तेवीस गुणिले दहाचा घातांक तेवीस रेणू. मोल या संकल्पनेचा उदय कसा झाला? तर रासायनिक अभिक्रिया करताना अणु किंवा रेणू मोजणे हे काम किचकट असल्यामुळे या संकल्पनेचा उदय झाला. अणु आणि रेणूमध्ये यामध्ये फरक आहे मित्रांनो. जसं की ऑक्सिजन, ऑक्सिजन हा झाला रेणू, ऑक्सिजनचा हा आहे रेणू, आणि ओ टू म्हणजे यामध्ये किती ऑक्सिजन आहेत तर दोन. मग हा प्रत्येक हा सेपरेट झाला अणू. जसं हायड्रोजन एच टू हा आहे रेणू, हायड्रोजनचा रेणू म्हणजे एच टू आणि याचा अणू म्हणजेच हा झाला हायड्रोजनचा अणू. मोलची व्याख्या कशी करता येईल? तर मोल ही पदार्थाची अशी राशी असते की जिचे ग्रॅममधील वस्तुमान, त्या पदार्थाचे ग्रॅममधील वस्तुमान आणि त्या पदार्थाच्या रेणू वस्तुमानाचे डाल्टनमधील मूल्य हे दोन्ही सारखेच असते. ग्रॅममधील वस्तुमान आणि डाल्टनमधील रेणू वस्तुमान, रेणू वस्तुमान मित्रांनो, अणुवस्तुमान नाही, रेणू वस्तुमान हे दोन्हीही सारखेच असते. आता आपण याचे काही उदाहरण बघूयात.
उदाहरण नंबर एक, ऑक्सिजन. आता ऑक्सिजन या अणूचे वस्तुमान किती आहे? सोळा. आणि ऑक्सिजन या रेणूचे वस्तुमान किती आहे? तर ते आहे बत्तीस. मग हे जे ऑक्सिजनचे रेणू वस्तुमान आहे बत्तीस, तर मग बत्तीस ग्रॅम बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन म्हणजेच एक मोल ऑक्सिजन आहे. बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन म्हणजेच किती? एक मोल ऑक्सिजन. त्या पदार्थाचे ग्रॅममधील वस्तुमान किती आहे? रेणू वस्तुमान बत्तीस, हेच एक मोल एवढे असते. म्हणजे ग्रॅममधील वस्तुमान बरोबर डाल्टनमधील मूल्य. आता बघूया दुसरं उदाहरण. उदाहरण नंबर दोन, पाणी. आता सर्वप्रथम पाण्याचं रेणूसूत्र. पाण्याचं रेणूसूत्र आहे एच टू. आता याचं आपण रेणुमान रेणुवस्तुमान कसं काढायचं हे पाहिलेलं आहे. यामध्ये हायड्रोजनचे दोन अणू आहेत आणि हायड्रोजनचं अणुवस्तुमान एक गुणिला दोन अधिक ऑक्सिजन या अणूचं अणुवस्तुमान आहे सोळा, म्हणजे पाण्याचं रेणुवस्तुमान किती होईल? अठरा. आता इथे अठरा ग्रॅम पाणी म्हणजेच एक मोल पाणी होईल. आता बघूया उदाहरण नंबर तीन, सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड. तर इथे कार्बन या अणूचं अणुवस्तुमान आहे बारा गुणिला एक अधिक ऑक्सिजन अणुवस्तुमान सोळा गुणिला दोन, ते बारा अधिक बत्तीस बरोबर चौवेचाळीस, म्हणजेच चौवेचाळीस gram carbon dioxide C O two बरोबर काय असणार? एक मोल सी ओ टू. मित्रांनो, मला आशा आहे की आज आपण जी मोलची कन्सेप्ट किंवा मोल संकल्पना शिकलो आहे ते तुम्हाला नक्कीच समजली असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.